We will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place.
आरक्षण हा मुद्दा खूप सेन्सिटिव्ह आणि भारताच्या स्वातंत्र्या अगोदरपासूनच चर्चेत राहिला आहे. राहुल गांधी यांनी आरक्षणावरती काही दिवसापूर्वी भाष्य केले, त्यामुळे S C S T O B C म्हणजे संपूर्ण बहुजन समाज हरकतीमध्ये आलेला आपण पाहत आहोत. ठिकठिकाणी मोर्चे निघत आहेत, आंदोलने होत आहेत. राहुल गांधी अमेरिकेतील वॉशिंग्टन डी सीमधील जॉर्जटाऊन युनिव्हर्सिटीमध्ये बोलत असताना आरक्षणावरती त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी उत्तर दिले की भारतामध्ये समानता नाही आहे, भारतामध्ये समानता आली की आरक्षण रद्द केले जाईल. त्यांच्या वाक्याचा विपर्यासामुळे S C S T O B C म्हणजे संपूर्ण बहुजन समाज नाराज झाले आहेत.
We will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place.
पुण्यामध्ये दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडी यांनी राहुल गांधी यांच्या विरुद्ध रोष व्यक्त करण्यासाठी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या घरावर मोर्चा काढला. या मोर्चाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे करत होते. वंचित बहुजन आघाडीने चौदा तारखेला दुपारी दोन वाजता असीम सरोदे यांच्या घरावर मोर्चा काढला. तेव्हा त्यांच्या सुरक्षेसाठी तिथे काँग्रेसचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे पुणे शहराध्यक्ष माननीय अरविंद शिंदे हेही तिथे उपस्थित होते. एन एस यू आयचे पदाधिकारी अक्षय कांबळे हेही तिथे उपस्थित होते. त्या सगळ्यांनी लोकांशी तिथे चर्चा केली. वंचित बहुजन आघाडीतील नेते कार्यकर्ते हे राहुल गांधी यांच्यावर नाराज होते, काँग्रेसवर नाराज होते. तर मग वंचित बहुजन आघाडीने काँग्रेस भवनवरती मोर्चा काढायचं सोडून असीम सरोदे यांच्या घरावर मोर्चा काढला. यामागचं कारण काय असू शकतं, यामागचा उद्देश काय असू शकतो? तुम्हाला जर उद्देश माहीत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या ठिकाणी लोकांशी चर्चा करताना काही मुद्दे लोकांनी असे कळवले की S C S T O B C या लोकांना आरक्षण का दिले होते, कारण त्यावेळी म्हणजेच भारत स्वतंत्र व्हायच्या वेळी भारतामध्ये समानता नव्हती. S C S T O B C या लोकांना माणूस म्हणून समजले जात नव्हते, त्यांच्यावर अन्याय अत्याचार केले जात, समाजाचा घटक म्हणून त्यांचा उल्लेख केला जात नसे. म्हणून भारतामध्ये समानता यावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून S C S T O B C यांना आरक्षण दिले. मोर्चाच्या वेळी पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. वंचित बहुजन आघाडीतील नेते कार्यकर्ते यांच्याकडून राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. त्यातील काही लोकांचे म्हणणे होते की हा मोर्चा आत्तापर्यंतचा सगळ्यात आगळा आणि वेगळा होता, कारण वक्तव्य केले राहुल गांधी यांनी, नाराज राहुल गांधी यांच्यावरती किंवा काँग्रेसवरती, पण मोर्चा काढत आहेत असीम सरोदे यांच्या घरावरती. याची कुठे लिंक लागत नाही आहे. तुम्हाला कुठे लिंक सापडली तर आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की.
असीम सरोदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना असे सांगितले की भारतामध्ये समानता आल्यावर आरक्षण रद्द केले जाण्याचा विचार केला जाईल. या राहुल गांधीच्या वाक्याचा काही लोकांकडून विपर्यास केला जात आहे आणि बी जे पीच्या I T सेलने व्हिडिओ क्लिप कट करून त्यातून फक्त राहुल गांधी काँग्रेस सत्तेत आल्यावर आरक्षण रद्द करेल असा नेरेटिव्ह पसरत आहे.
पण भारतीय जनता पार्टी आणि विशेषतः त्यांचे काही इतर संबंधित पक्ष हे काय करतायत की ते तेवढंच एक विधान तोडून सगळीकडे दाखवतात आणि समाजाची, आंबेडकर समाजाची, समूहाची विशेषतः दिशाभूल करण्यात येत आहे.
वंचित बहुजन आघाडीतील नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे असे मत होते की असीम सरोदे, शंभर चौधरी, निखिल वागळे यांनी बहुजनांची मते काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीला मिळावी म्हणून प्रयत्न केले होते. म्हणजेच असीम सरोदे यांनी काँग्रेसकडून पेइंग गेस्टचे काम केले होते.
वंचित बहुजन युवा आघाडी त्याचप्रमाणे सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने या ठिकाणी हे आंदोलन होते. मागील दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे पेईंग गेस्ट म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे असतील, निखिल वागळे असतील, यांनी पेईंग गेस्ट म्हणून जी भूमिका निभावली आणि राज्यघटना वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान द्या अशा प्रकारे लोकांची फसवणूक करून मतदान घेतलं, त्याच्या संपव असं म्हणणाऱ्या व्यक्तीचं आम्ही या ठिकाणी निषेध करतो. म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे यांना आमची मागणी आहे की त्यांनी हे जे राहुल गांधी यांनी वाक्य वापरलेलं आहे त्यांनी या राहुल गांधीच्या वाक्याचा ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी निषेध व्यक्त करावा आणि राहुल गांधी यांना देशातील सगळ्या नागरिकांची, मतदारांची, आरक्षणवाद्यांची, एस सी एस टी ओबीसींची जाहीर माफी मागावी असं असीम सरोदे यांनी सांगावं.
काँग्रेसच्या नेत्यांचे असं म्हणणं होते की सध्या संविधान वाचवणे खूप गरजेचं आहे आणि काँग्रेस हे संविधानाच्या रक्षणासाठी लढत आहे, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला विधानसभेच्या इलेक्शनला सपोर्ट करावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान हे वाचवावे.
सगळं होऊ नये. आमचा आजही आग्रह आहे की वही बहुजन वंचित बहुजन पक्षांनी हे महाविकास आघाडीसोबत यायला पाहिजे आणि खास करून मतांची विभागणी, पुरोगामी मतांची विभागणी, संविधानाच्या बाजूने असलेल्या लोकांची मतांची विभागणी हे त्यांनी टाळलं पाहिजे. आम्ही आजही त्यांना आवाहन करू, आम्ही आजही त्यापासून भूमिकापासून मागे गेलेलो नाही. आंदोलन झालं ठीक आहे, त्यांनी केलं हरकत नाही, पण तरी आमची आजही भूमिका आहे की समविचारी लोकांनी एकत्र राहून संविधानाने लोकशाही वाचवायला पाहिजे, हीच आमची आजही.
पण महाविकास आघाडीतले अनेक नेते पुन्हा बी टीम असल्याचा कधी कधी आरोप करतात वंचित बहुजन आघाडीवर.
आता हे बी टीम, ए टीम ह्या सगळ्या गोष्टी राजकारणात चालत राहतात, पण आसिमनी मोठी भूमिका घेतली होती, आम्ही पण बोललो होतो आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना आम्ही बोललो होतो हा विषय. आम्ही सतत पाठपुरावा केला होता आणि आमचे अगदी प्रामाणिक प्रयत्न होते की वंचित सोबत येईल, तर नाही आला हा राजकारणाचा.
सत्तेमधील काही नेते असे आहेत की जे बहुजन समाजातील लोकांच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती तर देतात पण त्यांचे विचार समजू देत नाहीत. संविधानाचे प्रत बहुजनांच्या हातात देतात पण संविधानातील तत्त्वे समजू देत नाहीत.
पण काँग्रेसमधील नेते बहुजन समाजातील लोकांच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पण देतात, समजावून सांगतात, संविधानाचे प्रत त्याचबरोबर संविधानाचे मूलभूत तत्त्वही सांगतात, समजावून देतात. कारण काँग्रेस सत्तर वर्ष सत्तेमध्ये होती, पण कधी संविधान संपवायचं, संविधान बदलायचं भाष्य करत नव्हती. बी जे पी मागील दहा वर्षापासून सत्तेत आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळी त्यांतील लोकांनी असं वक्तव्य केलं होतं की चारशे पार करा म्हणजे आम्ही संविधानामध्ये बदल करू, संविधानामध्ये संशोधन करू. येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनला वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला सपोर्ट करावा की नाही, तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खरंच संविधानाचे रक्षण करणारी भारतातील कोणती पार्टी आहे, तुम्हाला काय वाटतं तेही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.